झालं. त्याच्यानंतर रजनीताई पाटील खासदार झाल्या, नंतर जयसिंगराव गायकवाड दोन वेळेला खासदार झाले, नंतर मुंडे साहेब एक वेळेला खासदार झाले, नंतर अचानक ते आपल्याला सोडून गेले, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्याच्यामध्ये नंतर प्रीतमताई राहिलेल्या टर्ममध्ये आल्या, नंतर अजून एक टर्म प्रीतमताईंना मिळाली आणि आता बजरंग सोनवणे आले. एवढे खासदार झाले तेव्हा कुठं आपली रेल्वे अजून पण पुढे जायची आहे. मी या मताशी सहमत आहे. मुख्यमंत्र्यांशी मी आत्ताच बोलत होतो की अहिल्यानगर नाही, आम्हाला पुण्याला जायचंय. पुण्यापर्यंत हडपसरला तिथं आम्ही आता व्यवस्थितपणे स्टेशन करतोय आणि पुण्यानंतर आपल्याला मुंबईला जायचंय. मुंबईला देखील तिथं प्लॅटफॉर्म उपलब्ध होत नाही, परंतु त्याच्याकरता देखील रेल्वे मंत्र्यांनी लक्ष घातलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यापासून त्याच्यामध्ये बुलेट ट्रेन, त्याच्यामध्ये वंदे भारत ट्रेन, त्याच्यामध्ये अनेक शहरांच्या मध्ये मेट्रो, त्याच्यामध्ये आपल्या इथं अनेक जुने प्रलंबित राहिलेले रेल्वेचे प्रकल्प, अनेक रेल्वे स्टेशन, इतकी सुंदर रेल्वे स्टेशन वेगवेगळ्या भागातले होत आहेत. हे आपल्या सर्वांचं काम आहे. हे रेल्वे स्टेशन पण अजून काही थोडंसं काम राहिलंय. मी सकाळी मीना साहेबांशी आणि बाकीच्या मान्यवरांशी बोलत होतो. मित्रांनो, तुम्ही नको तिथं राजकारण आणू नका. आम्ही मुख्यमंत्री सगळे तुम्हाला भरभरून द्यायला तयार आहोत, परंतु काम चोख झालं पाहिजे. मुख्यमंत्री महोदय, आज मी सकाळी 7:30ला कॅथलॅबचं उद्घाटन केलं. इतकं सुंदर काम झालेलं आहे. 10 महिने 9 महिने पडलं होतं, थोडंसं 50 लाख रुपये पाहिजे होते. मी अधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांच्या देखत सांगितलं, थोड्या थोड्या पैशाच्या करता माझ्या बीड मधल्या 6 विधानसभा मतदारसंघातली जी कामं थांबली आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला दोघं पैसे उपलब्ध करून देऊ. हा शेवटी जनतेचा पैसा आहे, तुमच्या भल्याच्या करता खर्च आम्ही करणार, आम्ही तिथं भेदभाव करणार नाही. त्याच्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा कार्यक्रम आम्ही केला, आदर्श गाव वंजारवाडीला आम्ही भेट दिली, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे आम्ही सुरू केले. जवळपास 250 का 290 कोटीची बक्षिसे आपण ठेवलेली आहेत. गावागावांनी एकत्र आलं पाहिजे, श्रमदान करा, लोकसहभाग दाखवा, ह्याच्यातून गावं चांगली करा, अशा पद्धतीचं अभियान आज आपण आजच्या पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. ही सगळी कामं करत असताना मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की CIIIT माझ्या बीड परिसरातले गोरगरिबांची मुलं शिकावी, त्यांना चांगल्या पद्धतीनं ट्रेनिंग मिळावं म्हणून 200 कोटी रुपये राज्य सरकार खर्च करत आहे. त्याच्यातले 35 कोटी रुपये आता दिले, जागा दिली आहे MIDCने, त्याचं भूमिपूजन आम्ही केलंय. लवकर ते काम पूर्ण झाल्यावर दरवर्षी 7,000 विद्यार्थी विद्यार्थी इथनं बाहेर पडणार आहे. आपण रेल्वेचं जसं स्वप्न बघितलेलं होतं ते राहिलेलंही आम्ही पूर्ण करतोच, परंतु विमानतळ आपल्याला करायचं आहे. त्याच्याकरता लवकरच आपण धावपट्टी करणार आहे. उद्याच्याला कोणी उद्योगपती आपल्याला MIDC तिथं वाढवायचे. मी कलेक्टरांशी बोललो, आता मुख्यमंत्र्यांशी बोललो. मुख्यमंत्री महोदय जावा म्हणाले, पुढे जा. पण कलेक्टरजी सकाळी आपलं बोलणं झालेलं आहे, तिथं जागा 1000 एक एकर कशी मिळेल ती पहा. आणि सगळ्यांना काही शेतीवर अवलंबून राहून चालणार नाही, आपल्याला त्याच्यामध्ये काही रोजगार निर्माण करावे लागणार आहे. त्याकरता पंतप्रधान प्रयत्न करतायत, त्याकरता मुख्यमंत्री आम्ही प्रयत्न करतोय. आणि नुसती भाषणं करून चालणार नाही, कृती करावी लागणार आहे. त्याकरता आम्ही कमी पडणार नाही. आम्ही कामाची माणसं, आम्ही बिनकामाची माणसं नाही, नको तिथं राजकारण आणणारी माणसं आम्ही नाही. आणि ह्याकरता ते काम आता घेतलंय. 25 कोटीचं क्रीडा संकुलाचं काम तुमचं मंजूर केलेलं आहे, ते आपल्याला सुरू करायचं आहे. कालच खासदार आमदारांना घेऊन बसलो होतो, नमिता आई मुंदडा इथं आहे. पहिलं आशिया खंडातलं पहिलं तालुक्याचं आपलं महाविद्यालय मेडिकल कॉलेज हे अंबेजोगाईचं आहे. तिथं बरंच काम करण्याची गरज आहे. मुख्यमंत्री महोदय, काल मी आढावा घेतला, जवळपास 1000 कोटी रुपये त्या कामाच्या करता लागत आहेत. आपल्याला केंद्राकडनं पण काही पैसे घ्यावे लागतील. आज आम्ही कॅथलॅब इथं उद्घाटन केलं, तिथंही 5 एकर जागा ती पोलीस खात्याची, आता पोलीस खात्याला लागत नाही. माझी विनंती आहे की ग्रामीण रुग्णालयाच्या इतर सुविधा देण्याच्या करता आज आपण ती जागा आपल्या सार्वजनिक आरोग्य विभागाला हँडओव्हर करावी, म्हणजे तिथं आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी करता येतील. माझ्या बीडमधल्या कुठल्याही गोरगरिबाला उपचार करण्याच्या करता पुण्याला मुंबईला जायची वेळ येऊ नये. ज्यांची ऐपत आहे ते जातात, गरिबांनी काय करायचंय? त्याकरता महायुती सरकारने आरोग्याकडं, शिक्षणाकडं, रोजगाराकडं, शेतकऱ्यांच्याकडं, इकडं सगळीकडे लक्ष ठेवलंय. माझ्या लाडक्या बहिणींकडं हे लक्ष आमचं आहे. त्याच्यामुळं तिथंही आम्ही कुठली अडचण तुम्हाला येऊन देणार नाही. तिथलंही मोठं काम आम्हाला करायचं आहे. परळीला आम्ही कॉलेज महाविद्यालय पशुसंवर्धनाचं ते करतोय. ॲग्रिकल्चर कॉलेज मंजूर केलंय.
ते करतोय. अरे भरभरून आम्ही देतोय, फक्त आपण तिथं कुठं आडकाठी आणू नका. आत्ताही ही ट्रेन आहे ना, ही आज सुरू होती, ही त्यांनी बजरंगनी सांगितलं तसं डिझेलवर चालणार आहे, परंतु आम्हाला महिन्याभरामध्ये ती इलेक्ट्रिकवर चालवायची. त्याच्यामुळे 2 ते 2.5 तास तुमच्या इथून त्या अहिल्यानगरला जाताना वाचणार आहे. आता थोडासा प्रवास जास्त आहे, वेळ आणि जवळपास 5 तासाची आहे, पण ती टप्प्याटप्प्यामध्ये आपण कमी करणार आहोत. विकास करत असताना त्याच्यामध्ये मार्ग काढावा लागतो. पिण्याच्या पाण्याचा, शेतीचा पाण्याचा प्रश्न देखील आपल्या महायुतीच्या सरकारने मनावर घेतलेला आहे, त्याबद्दल आपण काळजी करू नका. फक्त कुठेही अडचण निर्माण होईल तुमच्या ऐकण्यात, सगळे आता इथे लोक ही पुढारी बसले त्यांच्याच ऐकण्यात आहे, दुसरं कोण तुम्हाला पुढारी? जे काही आहे.